श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कर्जाचा त्रास कमी करायचा आहे. कर्ज संपवण्यासाठी एक कर्ज काढतो, दुसरं कर्ज संपवण्यासाठी तिसरं कर्ज काढतो आणि कर्ज काढतच राहतोय आणि ते कमी होत नाहीये. ह्या चक्रव्यूहमध्ये तुम्ही अडकला आहात. तर करायचं काय आहे, एक छोटासा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. कर्ज हे परिस्थितीमुळे होतं आणि परिस्थिती जर तुम्हाला सुधारायची असेल तर तुमची मनस्थिती सुधारणं तेवढेच गरजेचे आहे आणि मनस्थिती सुधारण्यासाठी चांगले तुम्हाला उपायही करणे आवश्यक आहे. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करा, मन शांत करा, स्वामींच्या मठात जा. पण त्याचबरोबर एक उपायही तुम्हाला सांगते. प्रत्येक गोष्टीच्या किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की पैशासाठी मेहनत हा महत्त्वाचा आहे. मेहनतीला पर्याय नाही, कष्टाला पर्याय नाही. पण त्याला जोड म्हणून जर आपण उपाय केले तर त्याचाही लाभ आपल्याला शंभर टक्के होतो. तर करायचं काय आहे, कर्जाच्या चक्रव्यूहातून जर तुम्हाला बाहेर पडायचं आहे, कर्ज संपवायचं आहे, पैशाचा आवक वाढवायचा आहे, तर करायचं काय आहे, कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय चालू करू शकता. एकवीस दिवसांचा तुम्हाला उपाय करायचा आहे. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. कोणत्याही वेळेचं किंवा शुभ मुहूर्ताचं बंधन नाहीये. फक्त शनिवारी चालू करायचं आहे एवढीच अट आहे. हातामध्ये मूठभर खडे मीठ किंवा सैंधव मीठ, जर सैंधव मीठ असेल तर ते चांगलंच आहे. खडे मीठ असेल तर खडे मीठ घ्या, सैंधव मीठ घ्या आणि ते रात्री झोपण्यापूर्वी जेव्हा आपण अंथरूण वगैरे घालतो आणि झोपायला जाणार तेव्हा आपल्या शरीरावर अँटी क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळाच्या उलट्या दिशेने सात वेळा फिरवा आणि ते मीठ तुम्ही घरामध्ये बेसिंग बेसिंग असेल त्याच्यामध्ये नळाखाली धरा किंवा बाथरूममध्ये नळ असेल त्याच्याखाली धरा आणि ते मीठ वाहून जाऊन द्या. हे तुम्हाला एकवीस दिवस करायचं आहे. तुमच्यामधली नेगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर होईल, मनस्थिती सुधारण्यासाठी उपाय होईल आणि मनस्थिती सुधारली तर आपोआपच पैशाच्या संधी तुमच्याकडे चालून येतील आणि तुमचं कर्ज संपवण्याच्या नवीन नवीन संधी तुम्हाला भेटतील. करून बघा, बेनिफिट होतो. माझ्या क्लायंटनी केलेला आहे, त्यामुळे मी आवर्जून हा उपाय तुम्हाला सांगत आहे आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.